दुसरा प्रश्न म्हणजे सगळ्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती गोष्ट रस्ते. गेले महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष अनेक वेगवेगळे सार्वजनिक बांधकाम मंत्री येतात, सगळेजण सांगतात की खड्डे विरहित रस्ते देऊ. खरंच शिवेंद्र बाबा इतकं सत्य उतरेल?
सर्वप्रथम एन डी टी व्हीचं मी मनापासून आभार मानतो. दुसरं म्हणजे आपण सगळ्यांनी श्रद्धांजली वाहिली. मी पण परत एकदा सर्व जे काल अतिरेक्यांच्या हल्ल्यात जे मृत्यू पावले त्यांना परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली वाहतो. सर, आपल्याला माहित आहे की खड्डे हा एक म्हणजे सगळीकडंच हा विषय आहे किंवा प्रत्येक ठिकाणी हा प्रश्न येतो. पण नक्कीच सरकारचं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचं आता आमचं जे लक्ष आहे की नवीन तंत्रज्ञान जे काय अवेलेबल आहे, आज जगभरामध्ये अनेक नवीन गोष्टी रस्ते म्हणजे डेव्हलपमेंटच्या ह्याच्यात बनवण्यामध्ये आलेत. आपल्याला आता सर गडकरी साहेबांनी इन्फ्रास्ट्रक्चर काय असतं हे देशाला त्यांनी दाखवून दिलं, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे ज्या गोष्टी कधी आपण कल्पना करत नव्हतो की आपल्याला वाटत होतं की ह्या आपल्या इथं व्हायच्या नाहीत, असं ते रस्ते, ते पूल किंवा ते ब्रिजेस वगैरे सगळं झालंय ना, आता त्याला पण पुढं सरपास करून आपण पुढं चाललोय आता. त्यामुळे नक्कीच आमचा प्रयत्न आहे की खड्डेमुक्त रस्ता हा जो कन्सेप्ट आहे हा राबवला गेलाच पाहिजे, राबवायचं काम चाललंय. त्याला आम्ही आता आपण आता सगळे टेक्नॉलॉजीवर आहे, सगळे मीडिया वगैरे, सोशल मीडिया वगैरे, त्यामुळं ॲप्स वगैरे पण पॉटहोल रिड्रेसल ॲप्स वगैरे आणलेत. त्याला आपण एखादी तक्रार आल्यानंतर ती किती दिवसात हे झाली पाहिजे, कुणी त्या तक्रारीचं हे केलं म्हणजे निराकरण केलं, कोण अधिकारी होता, अगदी जो खड्डा किंवा जी काही दुरुस्ती होती त्याचं अगदी जी पी एस लोकेशन पासून आम्ही सगळे जे आहे ते लोड त्या ह्याच्यावर करून घेतो. म्हणजे एवढं आपण आता बारकाईनं म्हणजे नुसतं सांगितलंय आणि होतंय, चालू आहे असं नाही. जे काही टेक्नॉलॉजी आज आपल्याकडं आहे ती सगळी वापरून किंवा लोकांना चांगले रस्ते मिळाले पाहिजेत, दर्जेदार रस्ते मिळाले पाहिजेत, खड्डे भरताना पण ते टेक्निकली भरले गेले पाहिजेत. नुसतं लोक आपली काय तर मजुरांना आणलंय आणि त्यांना खड्डा भरायला नुसतं आपलं आहे त्या डांबर भरलं आणि तसं नाही. टेक्निकली जी साऊंड पद्धत आहे ती हे. आणि खड्डे भरणं आपल्याला माहित आहे किंवा खड्डे हे टेम्पररी असतं. आमचं तर म्हणणं आहे की ते त्याची दुरुस्तीच झाली पाहिजे. ही टेम्पररी नुसती ज्याला मलमपट्टी आपण म्हणतो ते न करता कायमस्वरूपी ही जे आहेत हे संपले पाहिजेत, हा प्रयत्न आहे आमचा.
सगळ्याच मंत्र्यांची अशी ओरड आहे की काही विशिष्ट योजना म्हणजे लोकप्रिय योजना, लाडकी बहीण असेल किंवा इतर तत्सम योजना आहेत, कर्जमाफीचा विचार सरकार करते, अशा वेळेला निधी कमी पडतोय. तुमचा काय अनुभव आहे? पहिले पहिले पहिलेच तुम्ही मंत्री बनताय, तुमचा अनुभव काय? आणि शंभर दिवसांचा आत्ताच आराखडा मुख्यमंत्र्यांनी जाणून घेतला होता, त्या शंभर दिवसांच्या आराखड्यामध्ये आपली कामगिरी कशी होती आपल्या विभागाची?
सर, तसं पाहिलं तर आपण बघा, आता आपण लाडकी बहीण योजनेचा विषय काढला, आपणच म्हणलं ते आहे की म्हणजे लोकांसाठी शेवटी योजना काढली आहे. शेवटी हे पैसे ग्रामीण भागात किंवा अगदी शहरातल्या पण सर्वसामान्य घरातल्या महिलांपर्यंत गेलेत. त्याला काही असं मधनं कुठं फाटा फुटला किंवा त्याला काही कुठे इकडे तिकडे ते पैसे अकाउंटमध्ये ते पैसे महिलांना मिळालेत, त्यामुळे महिलांच्या दैनंदिन जीवनामध्ये मोठ्या प्रमाणावर फरक झाला आहे. आज ग्रामीण भागामध्ये आपण जे थोडं योजनेबद्दल जे आज ग्रामीण भागामध्ये मी माझा मतदारसंघ बऱ्यापैकी ग्रामीण आहे, तर एका घरामध्ये जर त्या महिलेच्या अकाउंटमध्ये आता समजा आई, मुलगी, सून अशा असल्या, समजा तिघींना पंधरा पंधराशे रुपये जरी मिळाले तर त्यांचं सगळं जे काही घरचं महिन्याचं जे काय असेल ते त्यांना शहरामध्ये एखाद्या आपल्याला पंधराशे रुपये फार वाटायचं नाही, पण गावामध्ये खेडेगावामध्ये ते नक्कीच मोठं हे होतं. आणि महत्वाचं म्हणजे जी लोकं इकडं नोकरीला आहेत, आता माझा डोंगरी भाग असल्यामुळे बऱ्यापैकी माथाडीमध्ये माझ्या इथली लोकं नोकरीला आहेत, त्यामुळे इकडच्यांवरचा जो लोड आहे त्यांचा किंवा जो गा घरी पैसे पाठवायचा जो आहे हा याच्यामुळं कमी झालेला आहे. आता ह्याचा विषय
नाही, पण त्याचा अर्थ शिवेंद्रजी हेच विचारायचं आहे की तुमच्या दोघांच्या खात्याचे पैसे त्यांनी जास्त घेतले का?
नाही, असं काही नाही सर. तसं असतं तर आता कामं जी सुरू आहेत ती सुरूच राहिली नसती. आता आपण जे सार्वजनिक बांधकाम विभागाचं नेहमी जे सांगितलं जातं, एकतर थोडीफार आकडेवारी थकबाकीत म्हणजे जे देयकामची थकीत आहेत त्याची साधारण आमची अठरा हजार कोटीपर्यंतची थकीत देयक आहेत.
हम्म.
आज नाही म्हटलं तर साधारण सर्व सर्व ह्याच्यातनं मिळून आज एक नऊ एक हजार कोटी रुपये आम्ही आतापर्यंत मार्चपर्यंत सरकारनं मुख्यमंत्री अजितदादा वगैरे यांनी दिल्यामुळे आम्ही पैसे किंवा पेमेंट जे आहेत, बाकी एडीबी वगैरे ह्या मोठ्या योजना ज्या चालू आहेत तिथं काहीच अडचण नाही.
हम्म.
तिथं हॅम, एडीबी, नाबार्डच्या, सी आर एफच्या योजना, त्याचं रेग्युलर सगळं जे आहे ते रेग्युलर पेमेंट. फक्त थोडंफार जो थकीत ह्याचा जो आपण हे जे बजेटेड जी कामं आहेत झिरो तीन झिरो चार जे हेड आपण म्हणतो त्याच्यात होतं, ते पण आपण आता पुढच्या वर्षीचं पण बऱ्यापैकी आपल्याला तरतूद मिळाली आहे साडे अठरा हजार कोटीची, त्याच्यातनं आपण हे होईल आणि हे म्हणजे संपणार नाही किंवा अगदी फार मोठं काहीतरी असं नाही आहे, हे थकीत ज्याचं आहे ते संपत.
हम्म. काही काही मुद्दे जे आहेत मी त्याच्याकडे येणार आहे, म्हणजे उदाहरणार्थ बीओटी तत्वावरचे प्रकल्प असतील किंवा.